तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, जीवनदाचे नाव घेते, संक्रांत आहे आज.
दुसरं. बरोबर, काय ना, हा, दुसरं, हा.
अंगणात होती तुळशी, तुळशी टाकत होतो पाणी. पहिलं होतं मायबापाची ताणी, आता झालो जीवनदासची राणी.
दोन झाले, हा.
काचेच्या ग्लासात घट्ट घट्ट दही, माझ्या मंगळसूत्रावर जीवनदासची सही.
तीन, हा.
होते.
हा, स्टार्ट, हा.
काचाच्या गिलासात घट्ट घट्ट दही, कल्पनाच्या मंगळसूत्रावर सुखदेवरावांची सई. सोन्याची सुई देवळाला घासली, सुखदेवरावांचे नाव घेता सर्व मंडळी हसली. अंगणी होती तुळस, तुळशीला टाकत होती पाणी. पहिलं होती बाबाची ताणी, आता झाली सुखदेवरावाची राणी. महादेवाच्या पिंडीवर वाहते बेलफूल वाकून, सुखदेवरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. अंगणात होता चार, चाराला आला बार, बार कसा खुलते, सुखदेवरावांना साडी घेतला आणि पदर कसा खुलते.
संत्र दिला सोलून, खोबरा दिला किसून, मोसंबीची काढली साल, दुर्गेजीच्या नावाने कुंकू लावते लाल.
एक, हा.
काचेच्या गिलासात घट्ट घट्ट दही, पिंकीच्या मंगळसूत्रावर दुर्गेजीची सही.
गहू तांदळाने भरला सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप.
बढिया, बढिया, ताळ्या. हा, हा, स्टार्ट. हा.
जन्म दिले मात्याने, पालन केले पित्याने, वामनरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. गुलाबाच्या फुलापेक्षा कळी दिसते छान, वामनरावाचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आंब्याच्या फळाला राजाचे आहे मान, वामनरावाचे नाव घेते द्या ऐकून खान. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, वामनरावाचे नाव घेते खास तुमच्यासाठी. आकाशी चमकते तारे, जमिनी चमकते दिवे, वामनरावाचे नाव घेते, हेच माझे खरे अलंकार.
स्टार्ट, हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणते हास, ओमप्रकाश रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. ओमप्रकाश रावांचे नाव घेते प्रणिताची आई.
बढिया, हा. अरे वा, वा, वा.
शाळेच्या मैदानात खेळत होते गेम, मोतीरामनं नाव ठेवले What is your name.
अरे वा. चला, हा.
अंगणी होती विहीर, विहीरीवर होती पाटी, पाटीवर होता गारणा, स्वामीजीच्या मंदिरी सोन्याचा पाळणा. चुन चुन लाडू चमच्याना फोडू, या स्वामीजी शनिवार सोडू. अंगणी होता झाड, अंगणी होता झाड, झाडाला आला बार, बार कसा खुलते, स्वामीजीनं साडी घेतलं आणि रंग कसा खुलते. डाळिंबीच्या झाडाखाली राधाकृष्णाचा खेळ अन स्वामीजीचं नाव घेतो सायंकाळची वेळ. आज घरात माझ घर, माझ घरात रई, घुसरत होती दही, तिकडून आले शाई, धरला माझा हात, चाल म्हणे मंदिरात, बाळा ताना नाही हो येना, हातरली चादर, पांघरला धुशा, स्वामीजीच्या पलंगावर मन माझा खुशाल. संपलं.
घ्या, स्टार्ट. हा.
ताग तागाची, मिशी वाघाची, लेक मसरामाची, सून कोव्याची, नाजूक रानलू भात, नाजूक रानलू मिऱ्या, गेलू पाटलाच्या वाड्या, पाटील म्हणे नाव घे, नाव न इकताचा, नाव हो फुकटाचा, हळदी कुकवाचा, जन्म जोड्याचा, आणलू ताट, इस्टाबलू पाट, आणि विठ्ठलच्या समयाला लावलू 360 समय.
अरे वा.
झुनझुन तारा, लवंगा डोंड्याचा झुंगारा, चिकन सुपारी थंडीगार, असे श्यामीजी इश्कदार, कर्ण फुलाने लावला तार. संतर देलो निसून, खोबरा देलो पिसून, मोसंबीची काढलो साल, विश्वनाथच्या नावाचा कुंकू लावतो लाल. अंगणी होती विहीर, विहीर मांडलो गुंड, गुंडावर मांडलो गारणा, तेथे विद्याबाईचा पाळणा.
पराटीचं फूल ताटव्यातून झलकलं, भारतरावचं बोलणं चौघातून ओळखलं. अंगणी होती विहीर, विहिरीत होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती कपबशी, कपबशीत होता दूध, दुधात पडली माशी, स्वामीजी गेले काशी तर मी धरले एकादशी.
बढिया. तीन.
झुनझुन झुन्या, मी बसलो बेन्या, कंचुडी अंगात, बिल्लर भांगात, तुटलो माडीवर सोडलो फुगे, रामटेकच्या माडीवर कांतारामजी उभे.
मी होते मळ्यात, चंद्र दिसते तळ्यात, प्रमोदच्या नावानं मंगळसूत्र बांधते गळ्यात.
कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, पुरुषोत्तमरावांचे नाव घेते, नशीब माझे थोर.
हा, स्टार्ट.
लाल लाल भेद्रू कापून ठेवलू ताजा, सुखदेवरावांच्या नावाचा कुंकू लावलू ताजा. लाल लाल मेहंदीने रंगले दोन्ही हात, सुखदेवरावांचा साथ राहू दे कल्पनाच्या जीवनात. सोन्याची सुई देवळाला घासली, सुखदेवरावांचे नाव घेता सर्व मंडळी हसली. काचेच्या गिलासात घट्ट घट्ट दही, कल्पनाच्या मंगळसूत्रावर सुखदेवरावांची सई. अमरपारा तुमारपारा, सुखदेव सबसे प्यारा.
हा, हा. अमर पारा, तुमार पारा.
आठवत नाही.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.